तुझं नाव काय आहे?
एकच वादा आपला.
नाव सांगे विचारलंय तुला. तुझं नाव? तुझं नाव?
आयुष.
तुझं नाव?
शिवाय.
रेवा, तुझं नाव काय आहे? आणि आता आहे ना आपल्याकडं हा, काय आहे?
माझे दोन नाव आहे. अनया.
आता आपल्या स्पर्धा होणार आहे, ओके?
आणि माझे पण दोन नाव आहे.
काय? हा, तुझे प्रिन्स. हा, आणि
आयुष.
आयुष.
माझे दोन आहेत.
काय?
इरा आणि अनया.
आणि शिवांश काय?
शिव शिवांश.
शिव शिवांश. ओके, आता आपली स्पर्धा होणार आहे, ओके?
स्पर्धा म्हणजे?
मी एका एकाला उठवणार आणि सगळ्यांनी ना मी म्हणन ते करून दाखवायचं, चालेल? हा, ओके. वन, तर पहिले कोण येणार? ओके, आता येत आहे मयंक भुजबळ. या, इथं यायचं. एकच वादा मयंक दादा, या इथे, या इथे येऊन डान्स करून दाखवायचं हा.
काय करू?
तुम्हाला काय येतं ते करून दाखवा, करून दाखवा.
तिकडं केलं.
काय येतं तुम्हाला? करा ना, सगळ्यांना करून दाखवायचं
एक नंबर.
हा, कर. हसायचं नाहीच कोणी, ओके? टाळ्या वाजू शकता, हसायचं नाही, ओके?
एक नंबर तुझे नंबर ताल शेकी शेकी सुंदर आणि पण
अरे वा वा वा. आता 2 नंबर आहे इरा.
इरा शेट लेट पण ते आपलं इरा शेट.
या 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 इरा, करा डान्स. काय येतं तुम्हाला? काय येतं ते येतं.
मला एक नंबरच येतं.
चालेल, मग तो करून दाखवा.
एक नंबर तुझी कंबर हाय चाल शी किती सुंदर तुझा डिंपल हाय पाहिजे ते घेते घेते.
ओके, टाळ्या टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
तालिया तालिया.
चालेल. आता आपले आयुष सर या. काय झालंय? राहू द्या, राहू द्या, राहू द्या. आता थांबा थांबा, सगळ्यांनी आता टाळ्या वाजवा पहिल्या. काय? हा, म्हण, कर.
केळवाडीला.
बसा, टाळ्या वाजवा आयुष सरला. आता आता येत आहे शिवांश. आता शिवांश, काय येतं तुला ते करून दाखव. आ, डान्स येतो ना? कर मग. तुला ते हे येतं ना, ते म्हणते येतं ना शिवाजी महाराजांचं, ते म्हणून दाखव, नाहीतर दुसरं म्हण मग, म्हण.
काम येतं त्याला. ए, आवाज नकोय मला कोणाचा. आवाज, इथं स्पर्धा चालू आहे. हा, म्हण ना शिवांश. मग काय येतंय तुला नेमकं? काय येतंय ते तरी कर. तुझ्या स्कूलमध्ये काय होतं ते करून दाखव ना.
आता मी करते.
हा, चालेल. मोठ्या आवाजात. 1, 2, 3, स्टार्ट. सगळ्यांनी ऐका हा.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधू गुजरात मराठा
द्राविड उच्चल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग, जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की जय, भारत माता की जय.
बसा बसा बसा. अरे वा.
शेट शेट शेट.
सगळ्यांनी खूप छान म्हणलंय. आता आपण सगळ्यांना गिफ्ट देणार आहेत. ओके, चालेल. आता पहिलं येणार आहे. कोण येत नाही माहिती का? पहिले शिवांश. शिवांशने आता लास्टला ना, मग त्याला परत सुरुवातीपासून. ओके, बरं चल मयंक, तू ये. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. जावा. आता येत आहे इरा. इरा खाते शिरा. खावा. कसं वाटलं गिफ्ट इरा? अरे वा वा वा. आता आयुष, तुम्ही वाजवा डमरू. ए, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. जावा जावा. आता शिवांश. शिवांशने गायलं होतं गाणं, म्हणून त्याला दिला आहे फोन. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. अरे वा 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 वा, व्हेरी नाईस. आता आहे ना, कोणा कोणाला पोयम येतात? पोयम, पोयम म्हणजे कविता. आपलं गाणं करायचं नाही सगळ्यांनी. ओके, आता परत इथून स्टार्ट चालू. वन, टू, पण जागे, आता इथं जागे उभं राहून. ओके, 1, 2, 3, स्टार्ट. जागे उभं राहा, इथंच राहा उभा, इथंच बोल. हा, बोल.
My 12 name is Capsule. One day a poor capsule so I went to under tree. I lit lip a monkey up in bundle of cap and over them. He saw a monkey of a green and took their feet and him this way okay idea. He saw cap on the ground. All the monkey cap on the ground.
Capture my truth that corrected cap kind to the moral of the story.
काय? डिफिकल्टी, ऑलवेज डिफिकल्टी काहीतरी ना?
Average difficulty.
बस. आता इरा, तुम्हाला जे काही येते ते बोलून दाखवायचं जागेवर बसून, ओके?
मोठं म्हणून?
हो, चालेल.
गाणं नाही, पोएम.
काय येतं ते.
पोएम म्हणजेच गाणं.
वॉर्मअप चाललंय का?
नाही नाही.
हां, मग बोला.
विठू माऊली तू.
हां, बोल.
मला एवढं पण नाही.
येऊ दे, येऊ दे, जे येतं ते बोल.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची.
टाळ्या वाजवा बाकीच्यांनी. बसा. टाळ्या वाजवा सगळ्यांनी, खूप छान. तुझ्या याला पण टाळ्या वाजवल्या सगळ्यांनी.
लय मोठं आहे ना म्हणून मला एवढं नाही वाटत.
हा. आता तू.
एक चिड़िया है छोटी सी, उड़ती हो पंख पसार, आसमान में उड़ती जाती, जाने का है गुम हो जाती.
परत म्हण रे, मी ऐकलंच नाही, म्हण परत.
एक चिड़िया है छोटी सी, एक चिड़िया है छोटी सी, उड़ती हो पंख पसार, आसमान में उड़ती जाती, जाने का है गुम हो जाती.
तिथं जाऊन बस. प्रिन्स. अरे वा वा, टाळ्या वाजवा. तिथं तिथं जाऊन बस, तिथं जाऊन बस.
तालिया, तालिया.
आणि आता पटकेने नाही तर मग मी नाही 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 नाही, तिथं जाऊन बसते.
मला बघू दे.
थांब, तसं चालूच नको करू. हा, बसच तोपर्यंत. ओके, व्हेरी गुड मयंक. आणि आता शिवांश, म्हण गाणं, म्हणजे तुला काय येतं ते. ओके, चालेल.
एक कौवा प्यासा था, घड़े में पानी थोड़ा था, कौवे ने डाले कंकर, पानी आया ऊपर, कौवे पिया पानी, ऐसे खत्म हुई कहानी.
अरे वा वा वा, टाळ्या.
तालिया, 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 तालिया.